शिर्डी शहरातील हॉटेल व्यावसायिक तसेच शहर प्रहार संघटनेचे पदाधिकारी असलेले सामाजिक कार्यकर्ते, हॉटेल न्यू सनराजचे संचालक विकी मिसार यांच्या वाढदिवसानिमित्त मित्रपरिवाराच्या वतीने फटाक्यांची आतिषबाजीत केक कापून विकी मिसार यांचा शाल देत सत्कार करण्यात आला व मित्रपरिवाराच्या वतीने यावेळी वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या.
आज आमचे मित्र शिर्डी शहराध्यक्ष प्रहार जनशक्ती पक्ष आज यांचा वाढदिवस आहे आणि यांच्या वाढदिवसाच्या निमित्त आज आमचे सर्व मित्र कंपनी हॉटेल न्यू सनराज या ठिकाणी जमून आज त्यांचा खऱ्या अर्थाने या ठिकाणी वाढदिवस साजरा केलेला आहे. तरी त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांनी अनेक गोरगरिबांची सेवा करून अनेक दिव्यांग व मनोरुग्ण व अनाथ लोकांची सेवा करून आज खऱ्या अर्थाने शिर्डीमध्ये बाबांच्या नगरीमध्ये आज चांगलं काम केलेलं आहे. तरी मी पुन्हा एकदा विक्की भाऊंना या ठिकाणी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि साईबाबांच्या चरणी या ठिकाणी ही प्रार्थना करतो का त्यांच्या हातून या शिर्डी गावामध्ये चांगली सेवा घडो आणि बाबा त्यांना पुन्हा एकदा बाबांच्या चरणी प्रार्थना करेल मी का त्यांना उदंड आणि निरोगी आयुष्य लाभू दो आणि त्यांना पुन्हा एकदा सांगतो मी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you, thank you. आमचे मोठे बंधू विकी भाऊ मिसार यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. पुढच्या भविष्याच्या वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.
ठीक.
शिर्डी शहरामध्ये प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून अनेक सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असलेले आमचे मित्र विकी भाऊ मिसार यांचा आज वाढदिवस आहे आणि आज या वाढदिवसानिमित्त इथं मित्रपरिवारासोबत येण्याचा योग आला.
खरं तर विकी मिसार यांनी हॉटेल क्षेत्रामध्ये किंवा रेस्टॉरंट क्षेत्रामध्ये अतिशय मेहनतीने शहरामध्ये सुद्धा एक वेगळ्या पद्धतीने व्यवसाय थाटलेला होता. मात्र शिर्डी शहरात व्यवसायाने व्यवसायाने असे म्हणणाऱ्या लोकांना शिर्डी शहराच्या बाहेर सुद्धा त्यांनी एक हॉटेल न्यू सनराज म्हणून एक रेस्टॉरंट टाकलं आणि आज जर आपण बघितलं तर त्या ठिकाणी असलेली गर्दी पाहता आणि त्या ठिकाणी त्यांनी दिलेली ग्राहकांना सेवा पाहता का शिर्डी शहराच्या बाहेर सुद्धा एक शिर्डी शहरातील युवक आपल्या स्वतःच्या मेहनतीने आणि प्रामाणिक प्रयत्नांनी चांगल्या पद्धतीने व्यवसाय करू शकतो हे त्यांनी दाखवून दिलं आहे. अशा आमच्या मेहनती, प्रामाणिक आणि बाबांच्या नगरीमध्ये तुंग भरारी घेणारा आमचा एक मित्र, त्याच्या आज वाढदिवसानिमित्त त्यांना आम्ही साई न्यूजच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो.